नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या आपल्याला एका वेगळ्याच ट्रॅकवर गेलेली पाहायला मिळत आहे. मालिकेमध्ये मागील तीन वर्षापासून अर्जुनने केस हाती घेतले, ती तो सॉल्व्ह करतोय, पण ती अजूनही सॉल्व्ह झालेली नाहीये. अर्जुन नेहमी नवनवीन पुरावे शोधून आणत असतो, मात्र त्यांचा काहीही उपयोग होत नाही. आणि विशेष म्हणजे मालिकेमध्ये आता अर्जुन वकील कमी आणि एखादा सी I D officer जास्त वाटत आहे, असे मी नाही तर प्रेक्षक म्हणत आहेत. नुकताच समोर आलेल्या प्रोमोमध्येही आपल्याला पाहायला मिळालं की अर्जुन पोलीस मधुभाऊ आणि सायली बरोबर आश्रमात येतो. तिथे तो प्रियाने दिलेल्या जबानीनुसार ती टेबलच्या मागे लपली होती, त्याप्रमाणे तो त्या टेबलच्या मागे जाऊन लपतो. तेव्हा त्याला तिथून काहीच दिसत नसल्याचं लक्षात येतं. तो सगळ्यांना प्रियाला तिथून कोणी गोळी मारली हे दिसलंच नसणार असं म्हणतो आणि हाच आपल्या केसचा टर्निंग पॉइंट आहे असंही म्हणतो. आणि मालिकेचा हाच प्रोमो पाहून अनेक प्रेक्षकांनी आता संताप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. तुमच्या टर्निंग पॉइंटचा तर बकवास बंद करा आता, उगीच एपिसोड खेचण्यासाठी काही पण दाखवू नका. या अर्जुनला वकील नाही तर सी I D officer बनवा, त्याला ही भूमिका एकदम शोभेल. हा या स्पीडने जर केस सॉल्व्ह करणार असेल तर पुढच्या जन्मी प्रियाचा खोटेपणा सिद्ध होईल आणि त्याच्या पुढच्या जन्मी साक्षीला शिक्षा होणार. आणि जरी प्रियाचा खोटेपणा सिद्ध झाला तरी अर्जुन सायली तिचे काहीही वाकडं करू शकणार नाहीत, कारण सुभेदार आणि किल्लेदार हे तिचे रक्षक ठामपणे उभे राहतील. जोपर्यंत प्रिया ही खरी तन्वी नाहीये आणि सायली हीच खरी तन्वी आहे हे सिद्ध होत नाही तोपर्यंत प्रियाचे कोणीही काहीही वाकडं करू शकत नाही. आणि मालिकेच्या कथानकाचा स्पीड पाहता ते इतक्या लवकर सिद्ध होईल असं काही वाटतही नाही. एवढे दिवस काय हा टर्निंग पॉइंट कुठे गेला होता? मध्येच काहीतरी आठवतं यांना, उगीच काहीतरी होईल दाखवतात आणि तोंडावर पाडतात प्रेक्षकांना, असे म्हणत प्रेक्षक आता ठरलं तर मग मालिकेवर भडकले आहेत. तर तुमची या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.